या बाकीचे इले घ्या, या एकूण.
या मागे या. ऑपरेशन सिंदूर.
पाकिस्तानाने जो पहलगाममध्ये हल्ला केला पर्यटकांवर आणि आम्हा महिलांचं सिंदूर पुसण्याचं जे काम केलं, त्याचा बदला म्हणून जे भारतीय सैनिकांनी आज जे रात्री जे आपला ऑपरेशन सिंदूर राबवून जे त्यांचे अड्डे उद्ध्वस्त केलं, याबद्दल मी भारतीय सैनिकांना मानाचा मुजरा करते. त्यासाठी आम्ही आज इथे मलकापूर चौकामध्ये फटाके आणि पेढे वाटून आम्ही आमचा आनंद जल्लोष साजरा केला, आनंद साजरा केला. आणि अशाच प्रकारे जो कोणी आमच्यावर हल्ला करेल त्याला आमचं भारतीय सैनिक प्रतिउत्तर द्यायला समर्थ आहे, हे सगळ्या जगांना आज आम्हाला दाखवून द्यायचं होतं.
भारतीय सैन्य दलाचा!
भारतीय सैन्य दलाचा! भारतीय सैन्य दलाचा!
सध्या
भारतीय देशाचा, भारतीय देशाचा, भारतीय सैन्य दलाचा, भारतीय सैन्य दलाचा.
फोटो घेऊ द्या. हो, जगताप साहेब, या स्वतः थोडं समोर. हा, नारा, नारा.
भारतीय सैन्य दलाचा! भारतीय सैन्य दलाचा! भारतीय सैन्य दलाचा!
थांबा, थांबा, थांबा.